नमस्कार मित्रांनो, मी सचिन स्वागत करतो आपल्या सचिन डोबले या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी आलोय पिंपळवाडी येथील भव्य दिव्य बैलगाडी शर्यत आहेत, घोडागाडी शर्यत आहेत. स- अमरेंद्र मिसाळ साहेब यांच्या स्मरणार्थ ह्या बैलगाडी शर्यती ठेवलेल्या आहेत. त्याचबरोबर भव्य दिव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि आता मैदान थोड्याच वेळात सुरुवात होईल म- मैदानाला, तुम्ही पाहू शकता. शर्यत शौकीन मोठ्या प्रमाणात माळामध्ये उपस्थित आहेत. मित्रांनो, पिंपळवाडी येथील भव्य दिव्य सुट्टा घोडा शर्यत तुम्ही पाहू शकताय. सरपंच, उपसरपंच इथे उपस्थित आहेत आणि आता थोड्याच वेळात शर्यतीला प्रारंभ होत आहे. पहिल्यांदा सुट्टा घोडा ना, ओके. भव्य दिव्य घोडागाडी शर्यत, बैलगाडी शर्यत, चित्तथरारक क्षण आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवर.
एकही आणू नका.
ओके. शर्यत शौकीन तुम्ही पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो, सुट्टा घोडा शर्यत तुम्ही पाहू शकता पिंपळवाडी येथील. सुट्टा घोडा चले. ते मोठे कुठे गेले? मोठे किती नंबरला गेले ते? हा बकले. अरे मोठं असून काय उपयोगच नाही वाटतं त्याचा. हा नाही, कलर घेतलाय ना त्याने, कलर घेऊन आले. हे तांदूळ, हे तांदूळ, अरे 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 जा की रे. ते बकलं ते जरा जरा काढ, जरा काढ.